नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे नगरीतील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व हॉटेल ड्रीमलंचचे संचालक संग्राम कृष्णराव जगताप यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, विद्यमान आमदार सुनील शेळके, साप्ताहिक अंबरचे संपादक सुरेश साखवळकर, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, मिलिंद निकम, गणेश खांडगे, ब्रिजेंद्र किल्लावाला, हरिश्चंद्र गडसिंग, अमित बांदल, विलास काळोखे, विद्यमान डॉक्टर किरण देशमुख, सुनील जैन, माजी नगराध्यक्ष कृष्णा कारके, ॲडव्होकेट सचिन नवले यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, शेती, सहकार, पत्रकार, बांधकाम, क्रीडा, आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरास नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे निवेदन पत्रकार राजेश बारणे आणि प्रदीप वाडेकर यांनी केले. प्रसिद्ध सिने अभिनेत्री रश्मी अनपट यांची उपस्थिती आकर्षणाचा विषय ठरली. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या महिलांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. यातील नशीबवान महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आले. ऑर्केस्ट्रासही चांगला प्रतिसाद मिळाला. पत्रकार राजेश बारणे यांनी आभार मानले.
नमस्ते, मी संग्राम जगताप, संग्राम कृष्णराव जगताप. आज माझा वाढदिवस असल्याच्या कारणाने मी हा जो उपक्रम करण्याचा उद्देश होता माझा, की बाबा सर्व लोक आपले एकत्रित यावं आणि लोकांमध्ये आपला बी नाव राहावं आणि लोकांसंग आपले संपर्क राहावं, यासाठी मी करण्याचा उद्देश म्हणजे महत्त्वाचा होता. वाढदिवस हे फक्त निमित्त होतं आणि समाजाच्या मी जे बिझनेस करतो, आज कॉन्ट्रॅक्टरपासून बिल्डरपर्यंत आलो, त्याच्यामध्ये मी जे चार पैसे कमवतो त्यातले दोन पैसे समाजाच्या बी उपयोगाला यावं ह्या उद्देशाने मी हे सर्व कार्य करत होतो की बाबा कोणाला काही गरज असेल मेडिकलची तर त्याला ती गरज माझ्यातर्फे एक कमीत कमी ह्याच्यातून त्यांना पोचावं. मी काही पूर्ण त्यांचं हे करू शकत नाही, पण जेवढी काही माझी ऐपत असेल तेवढं मी त्यांना हातभार लावू शकतो. ह्या दृष्टिकोनाने माझा एक उद्देश की बाबा सगळ्यांना एक माझ्यातर्फे मदत व्हावं. आणि अन्नदान हे आज अष्टमी आहे, माझ्या मिसेसचे नवरात्रीचे उपवास असतात हे चैत्री नवरात्रीचे, आणि अष्टमीला अन्नदान व्हावं ह्या दृष्टिकोनाने मी सकाळी ब्रेकफास्टचा कार्यक्रम ठेवला, संध्याकाळी जेवणाचा ठेवलं. हे सगळं एक अन्नदानाचा एक उद्देश होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज नेत्र तपासणी हे ठेवलेलं आहे की बाबा ज्यांना डोळ्यांचं ते प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांना आज काही पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ते लोक ऑपरेशन करू शकत नाही, तर मी त्यांचे ऑपरेशनसुद्धा करून देण्याची जबाबदारी घेतलेली आहे. किंवा मोतीबिंदूचा कोणाला प्रॉब्लेम्स असेल किंवा काय असेल तर त्यांना ते व्यवस्थित ऑपरेशन करून देण्याच्या इथून इथं जे रेणुका नेत्रालय म्हणून आहे, संजीवनी हॉस्पिटल, उत्तमनगर पोलीस स्टेशन समोर आहे वारज्याला, त्यांचं आपण हे सगळे एजन्सी बोलवली आहे. तर इथून ते लोक आपल्या पेशंटला घेऊन जाणार, ऑपरेशन करणार, संध्याकाळी परत आणून सोडायची जबाबदारी आमची राहील त्यांची. तर तशा पद्धतीने मोतीबिंदूचं बी करणार आहे. चष्मे, डोळे चेकअप केले तर डोळे चेकअप केल्याच्यानंतर त्यांचा जो काही नंबर लागेल तर त्यांच्या नंबरचे चष्मे वाटप आहे आज आमच्याकडं. हाडांचा ठिसूळपणा असला तर त्याचं प्रक्रिया करायची आहे, हेमोग्लोबिन चेकअप आहे. अजून काही अशा भरपूर साऱ्या मेडिकलच्या दृष्टिकोनाने आपण तपासण्या ठेवलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट की संध्याकाळी भगिनींकरता आपण पैठणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे किंवा त्यातून भरपूर साऱ्या वस्तू त्यात बक्षिसं ठेवलेली आहेत किंवा त्यांना सगळ्यांना त्या गोष्ट बक्षीस भेटावं, ॲक्टिव्ह राहावं, लेडीज लोकं, एकत्रितपणा सगळ्यांमध्ये असावं, ह्या सगळ्या दृष्टिकोनाने आपला हा उद्देश आहे. आपण.
नमस्कार नमस्कार, मी पल्लवी साळुंखे. सगळ्यात पहिलं तर जगताप सर यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. त्यांचा वाढदिवस ते दरवर्षी नवनवीन उपक्रम करून आणि साजरा करतात. मागच्या वर्षी पण त्यांनी 30 मेडिक्लेम, 30 पॉलिसी काढल्या होत्या आणि 3 मेडिक्लेम फॅमिलीचे मेडिक्लेम काढले होते. तर त्याचा उपयोग हा बऱ्याच जणांना झाला, पण कुणाला न होत त्यासाठीच त्या होत्या खरं तर, पण तरी काहींना झाला, काहींना नाही झाला. तर असे नवीन नवीन उपक्रम आत्ता पण ह्यावर्षी पण त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला पैठणीचा कार्यक्रम, होम मिनिस्टरचा पैठणीचा कार्यक्रम ठेवला. त्यात पण त्यांनी मेडिक्लेम पॉलिसी दिलेली आहे. तर असे उपक्रम सहसा असे उपक्रम कोणी करत नाही, पण नवीन असा उपक्रम सरांनी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
नगरीचे युवा उद्योजक, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, आमचे मित्र आदरणीय संग्रामदादा जगताप यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आज प्रथम सकाळी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये समर्थ हॉस्पिटलचे डायरेक्टर, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर जमदाडे सर, तसेच रवी साबळे सर व त्यांचा पूर्ण पॅरामेडिकल स्टाफ यांच्या विद्यमानाने या ठिकाणी प्राथमिक तपासणी, ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर तसेच BFT वगैरे या ठिकाणी तपासणी आयोजित केलेली आहे. तसेच रेणुका नेत्रालय वारजे माळवाडी यांचा पॅरामेडिकल स्टाफ देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. त्यामध्ये मोफत चष्मे वाटप व आत्ताच औषधं देखील या ठिकाणी वाटप करणार आहे. आत्ताच संग्रामदादांनी या ठिकाणी जाहीर केलं की या कार्यक्रमामध्ये जे जे मोतीबिंदू ग्रस्त रुग्ण या ठिकाणी आढळतील त्यांचं देखील त्यांच्या स्वखर्चाने या ठिकाणी मोतीबिंदूचं मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.